आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण आंबेजोगाईमध्ये आहोत. तर अ, काल दोन पॉईंट दिलेत आपण. काल घरून यायला उशीर झाला, अ, निघायला थोडं बारा वाजले होते. आणि धारूरमधला एक पॉईंट आणि तसेच अ, पहिला कुठला झाला होता?
परतूर.
परतूरचा एक पॉईंट, असे दोन पॉईंट झाले. तर आज पहिला पॉईंट आहे हा. काय आहे, बरेच शेतकऱ्यांना आपण शब्द देऊन ठेवतो, परंतु प्रत्येकापर्यंत जाणं होत नाही. एका दिवशी तीन किंवा चार पॉईंट होतात. एका पॉईंटला दोन तास अडीच तास लागतात. आणि रनिंगला आता सकाळी सहा वाजता निघून इथं आम्ही साधारण नऊ वाजता आलो. रनिंग करणं, त्यानंतर पॉईंट शोधणं, यात बराच वेळ जातो. आणि चांगल्या पद्धतीने शोधण्याचा एक माझा प्रयत्न आहे की आपल्या सर्वांना पाणी मिळावं यासाठी मी नेहमी प्रयत्न करत असतो. तर या भागातली परिस्थिती कशी आहे सर, आता सांगतील नाव वगैरे त्यांचं.
माझं नाव रणजित नारायण गडकर. अं, ह्या भागात ही जी माता आहे आमचा राजवाडीचा, एक अं, तीस- वीस पंचवीस बोर आहे सध्या. त्या म्हणजे सध्या जानेवारी महिना चालू आहे सध्या. अं, त्या बोरला सध्या अं, किंचित पण पण पाणी नाही समजा. आपला एक दुसरा एक बोर आहे शेतामध्ये, त्याला एक सव्वा इंची पाणी आहे सध्या ह्या शेतामध्ये. दुसरीकडे तर पाणी नाही काही इकडे सध्या.
तर बाकी इथला जो परिसर आहे हा एकच बोर आहे यांचा की ज्यांना एक इंच पाणी आहे, बाकी परिसरात पाणी आहे का या?
पाणी नाही, पाणी नाही, नाही.
या या परिसरामध्ये एवढ्या ह्या बेल्टमध्ये पाणीच लागत नाही सध्या, म्हणजे ह्या सध्याला पाणी.
आणि नंतर एक महिन्यानंतर तीही राहणार नाही ज्या वेळेला हा पॉईंट करायचा त्यावेळेला.
ते बी राहत नाही.
हो बरोबर.
तर पॉईंटला एक त्यावेळेला सुद्धा दोन सव्वा दोन इंच किंवा अडीच इंच पाणी मिळेल असा आपला या पॉईंटचा अंदाज आहे. आज रोजी या पॉईंटमध्ये पाणी जास्त आहे, परंतु कसं आहे उन्हाळा काळामध्ये आपण पॉईंट कधी घेतो दिल्यानंतर ते सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
हो
आणि एक पाचशे साडेपाचशे पर्यंत हा पॉईंट करावा लागेल, कारण जी काही पर्क्युलेशनची इथली पद्धत आहे त्यामुळे लाईनी खोलवरती आहेत आणि जी वरची लाईन आहे ती त्या म्हणजे एक महिन्यानंतर राहील किंवा नाही ते सांगता येत नाही.
बरोबर बरोबर.
त्यामुळं लवकर पाणी मिळेल या दृष्टिकोनातून हा पॉईंट नाही, परंतु दोन अडीच इंच तरी पाणी या पॉईंटला लागेल त्यावेळेला सुद्धा, असा आपला या पॉईंटचा अंदाज आहे.
हं.
जो काही रिझल्ट आहे आता दादा तुम्हाला टाकतील.
ठीक.
तुम्ही व्हिडिओ हे नाही घेतलं काय?
व्हिडिओ.
बस करा.
ओके करा.
हा थांबा थांबा, रूटविषयी आणि रूटविषयी जी काही माहिती आहे, आज आंबेजोगाईमधून आपण सुरुवातीला परभणी येथे जाणार आहोत. जर वेळ झाला तर संध्याकाळच्याला परभणीमध्ये जाऊ. हम्म?
लातूर.
नाही, लातूरचे पाहू, लातूरचं काही सांगता येणार नाही एवढं. चला धन्यवाद.
धन्यवाद.
ओके करा ना.
तिला टाकून सांग. त्या प्रेमचं देणार एक नाही तो करून.
पण लातूर
नाही, ह्याच्यातलं जमतं का नारळ?
हं.
नाही, उभा आहे म्हणते.
लातूर जवळ आहे तुम्हाला सर आता इथून.
त्यांना पाहिजे ना ते नारळ.
कोणाला?